नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत आले भट्टीविषयी. काही भागात आले भट्टी म्हणतात किंवा आल्याची सुप्त अवस्था म्हणतात, तर काही भागामध्ये त्याला आले साठवणूक म्हणतात. या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी गणेश जावळे यांच्याकडून जाणून घेणार आहोत आले भट्टीविषयी. तर हे आलंच बेणं आणून आपल्या घरामध्ये किती दिवस झाले?
याला अद्रक बी म्हणतात आणि आल्या बी म्हणतात. याला आपण पंधरा एक दिवस झाले आणून.
बरं, हे बेणं मग तुम्ही असं कुठून कोणच्या इथून आणलं? घरचं वापरलं का समजा कोणच्या मित्राकडून घेतलं का कोणी बाहेर विकत विकत घेतलं?
आपल्या बेण्याला सड लागेल होती, तर हा घरचं बेणं होतं पण त्याला सड लागेल होती.
घरच्या बेणाला.
तर मग हे मी दुसरं मित्राचं बघितलं तर याच्या सड नव्हती, तर त्या हिशोबानं आपलं घरचं मोंड्याला टाकलं आणि बिगर सडीचं बेणं घेतलेलं आहे साडेचार क्विंटल.
बरं, हे बेणं तरी मग आपलं कसं भेटलंय, काय याचे रेट कसे होते?
रेट आता दहा हजार रुपये क्विंटलनं घेतलेलं आहे. एवढा माल आहे, पंचेचाळीस हजार रुपयाचा माल आहे.
म्हणजे यंदा बाजारभाव जास्त असल्यामुळे जास्त पैसे लागले बेण्याला.
हा मा मार्केटला आठ नऊ सात आठ चालू होती, पण मग ते मार्केट बेण्याच्या हिशोबानं समजा हजार दीड हजार रुपये शिल्लक द्यायला लागत आहे.
बरं, म्हणजे खात्रीशीर बियाणं तुम्ही आणलं ज्यामध्ये सड नाही काही नाही, मुळकूच नाही समजा.
हां, सड नाही वगैरे नाही काहीच नाही.
तर मग या भट्टी आपण कसं किती दिवस याचा आपण साठवणूक घरामध्ये करून करून ठेवू शकतो?
आता आपण हे माल आणला समजा, तर याला आपण महिना दीड महिना बी श ठेवू शकतो. पण होतापर्यंत काय करायचं, याला मोडायचं नाही. याला आपण असे काय करतो, याला मोडितो. तर मोडीच्या नंतर मग याला काय होतं, बुरशी लागते बघा. हे बघा, अशी बुरशी तयार होती. हे बाई बा होतापर्यंत जशी आणली तशीच टाकायची. आणि आपला औषधात नंतर समजा नंतर मोडाच्या टायमी जेव्हा लावायची तेव्हा मोडायची. मग या अशी याला काय होतं, बुरशी तयार होती बघा. हे हे याला बुरशी लागली बघा.
बरं, म्हणजे जसं शेतातून आणलं तर टाकायचं, म्हणजे त्याला मोडमाड करायची नाही, फक्त त्याला धुवून घ्यायचं समजा.
नाही करायचे, धुवून नाही, धुवायला नाही.
माती किती काढून
हा माती गीती काढून आपलं माती तर आपण काढायच्या टायमालाच निघते ना.
हा, म्हणजे माती ठेवली बी तर चालते, नाही ठेवली बी तर चालते समजा.
हा चक्कर, हां हां माती गीतीचा काही विषय नाही, फक्त मोडायचे नाही.
मोडायचे नाही, ते तुकडे करायचे.
हां तुकडे कर त्यावेळेस तुकडे करायचे.
ज्यावेळेस आपलं समजा लावायची त्यावेळेस तुकडे करायचे.
आता हे बाई बुरशी मी मोडली, काय अडचण नाही, पण त्याला ही अशी बुरशी तयार होती बा. ही आपण मोडीली नसती तर मग ही बुरशी लागत नाही त्याला.
बर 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 बर. मग आता याला समजा आपण पाणी दिवसातून किती वेळेस मार लागतं पाणी याचं, जेणेकरून आपलं बेणं ताजं राहील, खराब होणार नाही?
आता ह्या बा, आता आपण बेणं आणलं आणि बेणं आणलं आपल्याला लावायला समजा टाईम आहे, तर आपण काय करायचं, दोन तीन रोजा मिळून दोन तीन रोजा मिळून कळशी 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 पाणी मारायचं.
हां हां.
समजा पाच सहा लिटर पाच सहा लिटर दोन तीन रोजा मिळून मारायचं. आणि राहिला आपला प्रश्न समजा लावायला ताबडतोब समजा लावायची असली तर मग दररोजची एक दोन रोजा मिळून कळशी बी टाकली ना तरी धकतं. समजा वल्ल करून ठेवायचं, हे पोताडे वल्ल राहून द्यायचं.
हे जे गोन पाट आहे समजा, हे पत्र्याचे पोते ते ओले करून ठेवा.
हां, वल्ल करून ठेवायचं. याला जितके वल्ल करून ठेवसान त्याला तितके कोंब फास्ट येतात आणि जितके आरामानं समजा तुम्ही नाही पाणी मारलं तर मग कोंब दमादमानं येतात.
बरं बरं, म्हणजे याला पाणी मारणं गरजेचं आहे, नाही तर हे सुकून बेणं आपलं निकामी बी होऊ शकतं.
नाही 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 आपण समजा हां नाही नाही लय नाही नाही थोडं थोडं पाणी पाहिजेच.
आता समजा असं बिगर पाण्यात चालत नाही थोडं का होईना.
थोडं थोडं पाणी मारण्यात लागेल तवा हे असे कोंब येत चालते याला.
हां, तर मग याच्यामध्ये तुम्ही आता काही याचा समजा आपण घरात साठवणूक केली त्याच्यामध्ये काही तुम्ही बुरशीनाशकाचा वापर केला का डायरेक्ट लावा टायमालाच आपण त्याला बुरशीनाशक कीटकनाशकाचा वापर करू शकतो?
याला समजा आपल्याला सड लागू नये म्हणून कसं आहे, आपल्याला हे औषध भेटेल आहे. म्या प लक्ष्मीवाल्या तिथून आणलं होतं. तर हे तीन चार क्विंटलला चालतं. तर मग याला काय करायचं, बुडाची आणि टाकून द्यायची टाकून द्यायची आणि पंधरे गिंदरे टाकून द्यायचे आणि उजूक आपल्याला लावाच टायमाला मोडून हे औषध बुडून लावायचं, काऊन की हे याच्यातली फक्त जी आळी राहती ती सडची आळी मरती. आपल्याला फक्त आद्रकीला सड नाही लागली पाहिजे. बाकीचा खर्च कमी जादा झाला तरी आपल्याला रिझल्ट भेटतो. फक्त सड लागला तर आपल्याला रिझल्ट भेटत नाही.
बरं बरं, बघू की इकडे पाकिट. चला शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपण जाणून घ्यावा कोणते घटक आहे औषधामध्ये जेणेकरून आपल्या अद्रकीला सड लागणार नाही. यामध्ये पायरोपोलास्ट्रॉबिन आहे साडेतीन टक्के व थायरेम आहे पंधरा टक्के. बरं, परत क्लोथियानिडियम आहे बावीस पॉईंट पाच टक्के एस एफ. फुफुंदनाशक प्लस कीटकनाशक आहे, याचा आपला निश्चितच फायदा होईल. जेणेकरून तुम्ही काय करा, या कीटकनाशकाचा वापर करा. म्हणजे घरात जेव्हा आपण आपण आले अद्रक भट्टी लावतो त्यावेळेस बी तुम्ही एकदा याचा या फफूंदनाशकचा वापर करा व नंतर जेव्हा आपण शेतामध्ये आपण त्याचा लावू त्यावेळेस बी परत एकदा वापर करा, जेणेकरून आपल्या अद्रकीला सड लागणार नाही. सर मग आता हे लाव लावण्यायोग्य कसं समजा आपलं केवढं एक खडा घ्यायला लागतो आपल्या लावासाठी, बियाणं केवढं आहे, किती कसं लावायचं समजा त्याचं?
आता मोडाच्या टाईमी लहान मोठाले खडे होतेत, काही अडचण नाही.
हां
पण असे हे असे खडे घ्यायचे, जादा जादा असे खडे घ्यायचे. याला आता आपला डोळा तर एकच येतो, पण याला पहा किती डोळे राहते.
हां
हे बाई इथं एक आहे, इथं दोन आहे, इथं एक आहे, हे बाई इकून एक आहे, हे बाई याला चार आहे जाग्यावरच. असे
म्हणजे एका खड्याला कमीत कमी दोन ते चार पाच डोळे पाहिजे समजा कमीत कमी.
हां, होतापर्यंत डोळे. आणि आपल्याला घरचं बेणं असलं तर आपण थोडं मोठं बी करू शकतो.
हां
एकचचं बेणं आणल्यावर कसं राहतं, आता यंदा दहा हजार रुपये क्विंटल बेणं आहे, मग निव्वळ मोठाले करायला मग जादा लागतं, त्या हिशोबानं असे करायचे.
हां, म्हणजे आपल्या क्षेत्राच्या हिशोबाने समजा जर बियाणं जर आपलं कमी पडत असलं थोडे जास्त बारीक खडी करायची, आणि जर क्षेत्र आपलं घरचं बियाणं असलं थोडं मोठं बी वापरलं तर आपल्याला त्याचा फायदा होतो.
घर हा घ घरचंच राहतं तर मग उजूक मोठा बी असला चालतो, काय अडचण नाही. उजूक मोठा असला तर मग खडा बी तसाच पोचतो, दोन अडीच किलोचा भेळा होतो.
बरं, म्हणजे समजा आपलं तीस ते तीस ग्रामपासून तर जवळपास पन्नास साठ ग्रामपर्यंत खडा आपला लावायला चालतो.
हां, काही मोडाच टायमाला लहान मोठे होते. हे बा आता हे मोठा आहे, दाखवतो याला काय वाटत नाही.
हां,
आपलं घरचं बेणं असल्यावर आपल्याला काही वाटत नाही ना.
बरं, मग एक एकर क्षेत्रासाठी समजा किती बियाणं लागेल आपल्याला?
एक एकरसाठी नऊ ते दहा क्विंटल लागतं आणि अर्धा एकरसाठी चार साडेचार क्विंटल लागतं.
बरं, मग त्याच्यामध्ये आपण समजा पतलं कमी लावलं, जास्त लावलं, त्याचा काही फायदा आहे का? जास्त लावल्यास फायदा असतो का कमी एका एकरमध्ये?
नाही, होतापर्यंत बेडवर टीचचं अंतर घ्यायचं आणि झाकझुक लावायची, मागं पुढं मागं पुढं लावायची.
हां.
म्हणजे अशी सरी असली ना, एक एकूण एक एकूण असं मागं पुढं लावायची, संगत जागीच नाही लावायची. म्हणजे ते कोसळल्याच्या नंतर मग तिला एकूण एकात घुसली नाही पाहिजे, अडचण नाही झाली पाहिजे.
बरं, एकंदरीतच आपला गणेश भाऊने या ठिकाणी खूप छानपैकी माहिती दिली आपली एकदम सुरुवातीपासून. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.